इयत्ता पाचवी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे माहेर. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? उत्तर आहे, कवितेत तापी नदीचा उल्लेख आला आहे. पुढील प्रश्न आ, या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? उत्तर, या नदीकाठची चिकन माती आहे. प्रश्न ई, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. पुढील प्रश्न ई, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन माहेरी जाणार आहे. प्रश्न दोन, काय ते लिहा. यातील प्रश्न अ, ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती. उत्तर आहे चिकन माती. पुढील प्रश्न क्रमांक आ, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. उत्तर आहे सोजीचे. पुढील प्रश्न ई, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन. उत्तर रथ. प्रश्न क्रमांक तीन, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिणीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या. त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. उत्तर, चिकन मातीचा ओटा, ओट्यावर जाते मांडणे, जात्यावर सोजी दळणे, सोजीचे लाडू, लाडू शेल्यात बांधणे, बाहुराया येईल, रथ आणील, रथाला नंदी जुंपीन, रथातून माहेरला जाईन, माहेरी दंगामस्ती करीन. धन्यवाद.